श्री समर्थांचा आदर्श पुरुष म्हणजे मारुतीराय. त्यांचे नाव बलभीम. त्यांना अकरावा रुद्र मानतात, म्हणून या अकराव्या दशकाला भीम नाव दिले. श्री मारुतीराय महंतांचे अग्रणी आहेत. सहज समाधी सांभाळून कर्माचा प्रचंड खटाटोप कसा करावा हे त्यांच्या जीवनावरून शिकावे, म्हणून महंतांचे वर्णन केलेल्या दशकाला भीम नाव दिले. श्री समर्थांच्या काळी सबंध देशामध्ये बौद्धिक अराजक माजले होते. प्रपंचात काय किंवा परमार्थात काय, खरी प्रचितीची ज्ञानोपासना मंदावली होती. जिकडे तिकडे मतमतांचा गलबला होता, बुज बजबजाट होता. सामान्य माणूस कमालीचा स्वार्थी बनल्याने त्या स्वार्थामधून बाहेर खेचणारा निस्वार्थी पुढारी आणि तसेच तत्त्वज्ञान हवे होते. श्री दासबोधासारख्या ब्रह्मज्ञान सांगणाऱ्या ग्रंथराजामध्ये फुकट खाऊ नये, देहाला आळसावू नये, त्याला कष्टाची सवय असावी, वेळ वाया घालवू नये, प्रपंचाला पैसा हवा तो आपण मिळवावा, सकाळी लवकर उठावे वगैरे गोष्टी सांगाव्या लागल्या. यावरून समाजातील सामान्य माणसांची जीवनपातळी किती हीन मर्यादेपर्यंत पोहोचली होती याची कल्पना येते. कोणी प्रपंच देखील धड करीत नव्हता. त्यामध्ये महत्त्वाकांक्षेने श्रम करून कोणी वर येत नव्हता. सर्व माणसांचे लक्ष दृश्यात किंवा प्रपंचात गुंतलेले असे. प्रपंच बाजूस सारून परमार्थ करा असे सांगण्याची सोयच नव्हती. असे सांगितले असते तर ते ऐकण्यास कोणीच उभाच राहिला नसता. म्हणून प्रपंच धड करायला प्रथम शिकावा, कारण ज्याला प्रपंच धड करता येत नाही त्याला सूक्ष्म परमार्थ साधणे कठीण असते, असे सांगावे लागले. नुसता प्रपंच चांगला करणे हे काही मानवी जीवनाचे ध्येय नव्हे. हे जरी खरे असले तरी चंचल सोडून निश्चळाकडे किंवा प्रपंच सोडून परमार्थाकडे लक्ष देणारा क्वचितच आढळतो. म्हणून प्रपंचच प्रथम नीट केला तर परमार्थात उपयोगी पडणारे गुण निष्ठा, चिकाटी, कष्टाळूपणा, कणखरपणा, नियमितपणा, सुखदुःख सोसणे, मानापमान गिळणे विकसित होतात. प्रपंच नीट करा म्हणजे काय? याचे उत्तर असे, मी व माझे हाच बंध आहे, तो तोडण्यास त्याच्या जागी तू व तुझे ठेवले पाहिजे. मी माझा प्रपंच देवाचा आहे अशी निष्ठा ठेवून अगदी व्यवहार बुद्धीने प्रपंच करावा. यासच ईश्वरार्पण बुद्धीने कर्म करणे म्हणतात. असे वागण्याने जीवाच्या वासना क्षीण होतात, अहंता कमी होते, चित्त निर्मल बनते व निरासक्त कर्म आपोआपच घडू लागते. सामान्य माणसाला या गोष्टी कोणाच्या तरी जीवनात साकार झाल्यावाचून आकलन होत नाहीत.
महंत जीवन असे पाहिजे. महंत अतिकर्मरत असावा, पण अहंकार गलित झालेला, वृत्ती स्वरूप स्वस्वरूपी लीन असणारा आणि निस्वार्थी प्रेम करणारा महंत सर्व काही करून कशातच अडकत नाही. सगळेच महंत आत्मज्ञानी असतील असे नाही, पण ते साधक मात्र असलेच पाहिजेत. स्वरूप अनुसंधानाचा त्यांचा अभ्यास जसजसा दृढ होत जाईल तसतसे त्यांचे सामर्थ्य विकसित होत जाईल. लोकांना तो एक स्फूर्ती केंद्र बनेल. अशा भूमिकेवर राहणारा महंत किंवा आध्यात्मिक पुढारी ज्या समाजात वावरतो त्यातील बहुजनांचे जीवन प्रापंचिक व पारमार्थिकदृष्ट्या वरच्या पातळीवर उचलले जाते. श्रीराम श्रीराम श्रीराम.